आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
मग भारतनं जायचं, उदाहरण ना, भारतने जायचं, कुठं आपलं आरक्षण मिळणार, मग कशाला मत टाकायचं म्हणायचं. तिकडे माधवने जायचं, बघा आपलं आरक्षण काढून घ्यायला लागले, कशाला मत टाकायचं. तिकडे आमच्या भारत तुपकर असतील, सोमनाथ असतील, त्यांच्याकडे जायचं, कुठं तुम्हाला संरक्षण आहे म्हणायचं गावामध्ये. अशा प्रकारे वेगवेगळं विषय तालुक्याच्या विकासाचे, तालुक्यातील सामान्य जनतेची बाजू सोडायचे आणि असले विषय मांडायचे आणि आपल्याच मतदाराचा मत परिवर्तन करायचं. आपल्या माहितीसाठी सांगेल की महाराष्ट्रातले पहिले पाच का सात आमदार होते की ज्यांनी मराठा आरक्षणासाठी म्हणून करता महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ उपोषण केलं. त्यात माझा भाचा होता डॉक्टर राहुल पाटील, यशवंत तात्या माने होते, मी तिथं साक्षीला होतो. महात्मा गांधीच्या पुतळ्यापुढे त्यांनी आरक्षण मराठ्यांना मिळलं पाहिजे आहे, इतर समाजाला न धक्का लागता मिळलं पाहिजे उपोषण केलं. त्याच्यानंतर त्याच दिवशी राज्यपालाच्या दारापुढे जाऊन बसले. राज्यपालांच्या त्या प्रोटोकॉलप्रमाणे ती वेळ ते सगळं त्यांच्याकडून घेतली जात असती. यांनी सांगितलं आम्हाला आत्ताच भेटले पाहिजेत, नाही तर आम्ही इथं दारावर बसतो. आणि राज्यपालाला त्यांना भेट द्यावी लागली. आणि तिथं राज भेट घेणाऱ्या ज्या पाच आमदार होते त्यात माझा भाचा एक शिवसेनेचा पक्षविरहित, ते शिवसेना ठाकरे गटाचे होते, आमचे यशवंत तात्या अजित पवार गटाचे होते. तिथं राज्यपालांची भेट घेऊन त्यांनी तिथं मान्य केली. एवढंच नाही तर दोन दिवसात जे अधिवेशन होतं त्याच्यामध्ये आपल्या तालुक्याची भावना, आपल्या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून ज्याच्यासाठी आपण निवडून देतो, एक तर आपल्या तालुक्याला निधी आणली पाहिजे आहे, हे त्यांचं कर्तव्य आहे, परंतु आपल्या तालुक्याच्या भावना तिथं मांडल्या पाहिजेत आणि ते भावना मांडण्याचं काम यशवंत तात्यांनी मराठ्याला आरक्षण द्यावं म्हणून करता कणखर भूमिका त्या ठिकाणी मांडणारा दलितांचा आमदार पहिला यशवंत तात्या माने होते. हे आपल्याला लोकांपर्यंत जाऊन सांगावं लागेल.
आणि एवढंच नाही तर प्रगती विकास केला. त्यांचं काम विकास करायचा एवढंच नाही तर ज्या लोकांच्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत मांडायचं काम, त्या करणं न करणं ते लोकप्रतिनिधीच्या हातात नाही, ते सरकारचं काम आहे. सरकारला एक आमदार यशवंत माने नसतो, त्याला राज्य चालवायचं असतं. त्यामुळे ह्या गोष्टी आपण आत्तापासून सांगितल्या पाहिजे. एका बाजूला विकास, एका बाजूला लोकांच्या समस्या, भविष्यामध्ये लोकांना आवश्यक असणाऱ्या ज्या मूलभूत सुविधा ती देण्याचं काम यशवंत तात्या गेल्या पाच वर्षामध्ये करण्यामध्ये यशस्वी ठरले.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.